नमस्कार, मी संदीप राठोड, उपसरपंच, ग्रामपंचायत मोळे, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. काल पहाटेच्या सुमारास बनोटी बीटचे उपपोलीस निरीक्षक शेख साहेब यांचा मला कॉल आला. त्यांनी मला माहिती दिली की एक्स व्ही गाडी कारमध्ये काही गुरंढोरं भरलेली आहे, ते आपण कोणत्याही परिस्थितीत ते गाडीला अडवा असं मला त्यांनी सु सुचवलं. त्यांच्या मी सांगितल्याप्रमाणे गावातील जे तरुण आहेत, आमचे मित्र प्रवीण राजपूत, महेश पाटील आणि आशू चौधरी, आशू चौधरीच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही रस्ता पूर्णपणे बंद केला आणि काही क्षणामध्ये आम्ही गाडीची वाट बघत बसलो होतो. थोडक्यातच लगेच गाडी आम्हाला दिसली. मग आम्ही आमच्या तयारीला लागलो आणि त्या चोरट्यांनी ट्रॅक्टरला बघताच त्यांना कळाले की इथं रस्ता बंद केलेला आहे. त्यांनी गाडीचा रिव्हर्स गिअर मारला आणि मग आम्ही लगेच त्याच्याकडे धाव घेत त्यांना लगेच दगडं वगैरे काही लाठी काठीने मारण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधाराचा फायदा घेत ते जे आहे त्या गाडीतील जे नराधम होते त्यांनी अंधाराचा फायदा घेऊन पलायन काढलं आणि त्यानंतर आम्ही त्या त्यांचा पाठलाग करत असताना त्यांच्या हातामध्ये आम्हाला धारदार शस्त्र दिसले, म्हणून आम्ही माघारी फिरलो आणि ते पळण्यामध्ये यशस्वी झाले. त्यानंतर आम्ही जे उपनिरीक्षक शेख साहेब यांना फोन करून त्यांना सांगितलं की साहेब, अशी अशी ती गाडी तुम्ही सांगितली होती, गाडी आम्ही पकडली आहे, त्याच्यात दोन गायी आहेत, त्या गाई मालकांना आपण आपल्या पद्धतीने कळवा आणि ते आम्ही त्यांची सुटका केलेली आहे आणि गाडी आणि गाई आम्ही तुमच्या ताब्यात देत आहोत, आपण येऊन कृपया ते घेऊन जाणे अशी आम्ही त्यांना माहिती दिली. मग ते म्हणाले की आम्ही एक दोन पाच मिनिटात लगेच तुमच्यासोबत तुमच्यासमोर येत आहोत. मग आम्ही त्यांची वाट बघत बसलो आणि मग ते लगेच थोड्या वेळात आले त्या ठिकाणी. मग त्यांना आम्ही गाडी आणि गाई त्यांच्या ताब्यात दिली. गावात आजूबाजूच्या शेजारच्या गावातील लोकांनी सतर्क राहणे गरजेचं आहे. अशा वेळी आपण ठिकठिकाणी लगेच सतर्क साधून सतर्क राहून आपण या ठिकाणी अशा चोरट्यांचा सामना करू शकतो. म्हणून कृपया आपण सर्वांनी सतर्क राहावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.